भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत पुन्हा सेवेवर बोलवण्याची माजी सैनिकांनी व्यक्त केली इच्छा भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य स्थिती कायम आहे त्यामुळे युद्धासाठी आम्हालाही बोलवावं अशी विनंती सैनिक बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली आहे सैन्य दलानं ऑपरेशन सिंधूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले तर ऑपरेशन पराक्रम ब्ल्यू स्टार कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीनंतर आता देशसेवेसाठी पुन्हा एकदा माजी सैनिक सज्ज झालेत अनेक लढाईत सक्रिय सभा घेतलेले बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे या देशाची जी विशाल महाराज भारतीय सेना आहे आणि या भारतीय सेनेने सदैव आपला पराक्रम दाखवलेला आहे वीस तारखेपासून जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आपलंही एक सैनिक या नात्याने एक उत्तरदायित्व आहे आपलं एक कर्तव्य आहे की आपण सैन्याचं जे मदत केली पाहिजे त्यांचा मोराल कसा अप होईल यासाठी आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत शाळा कॉलेजामध्ये जात आहोत तिथल्या मुलांना मार्गदर्शन करत आहोत ज्याप्रमाणे मॉक ड्रिलचा आदेश मिळाला त्या दिवशी आम्ही प्र प्रत्येक शाळेत जाऊन एन सी सीच्या मुलांना मार्गदर्शन केलं तसेच सिव्हिल लोकांना सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे आवश्यक नाही की हे सीमावर्ती येल्याक्यातच अशा प्रकारची प परिस्थिती उद्भवेल हे आता सध्याचं आधुनिक युग आहे आणि तर आधुनिक हत्यार आहेत तर आपण दुश्मनालासुद्धा कमी लेखू नये पाकिस्तान जो जवळसुद्धा अशा प्रकारची काही हत्यारं आहेत की ते इथपर्यंतसुद्धा मारा करू शकतात किंवा आपल्याला उद्ध्वस्त करू शकतात त्यामुळे आपण प्रत्येकाने तयार असलं पाहिजे सदैव त्या गोष्टीसाठी तत्पर असलं पाहिजे आणि म्हणून आम्ही हे जे जनजागृती अभियान या माध्यमातून राबवत आहोत प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही सामाजिक उपक्रम हातीत घेतला घेतला आहे आणि या सैनिकांच्या बाबतीत मोरॉल मोटिवेशनचं मार्गदर्शन कर आम्ही करत आहोत जवळपास साडेचार हजार माझे सैनिक आहेत आणि त्यापैकी जवळपास एक हजाराच्या वरती माझे सैनिक हे जवान आहेत आणि ते नुकतेच हे चार पाच वर्षाच्या कालावधीत निवृत्त झालेले आहेत आणि आता जी परिस्थिती या देशामध्ये उद्भवलेली आहे अशा परिस्थितीमध्ये हा प्रत्येक सैनिक इच्छा ठेवतो की आम्ही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी पहिलं आपलं योगदान दिलेलं आहे आणि सुद्धा जर त्यांना कॉल झाला तर ते जाण्यासाठी सज्ज आहेत यामध्ये प्रशिक्षित सैनिक आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे शिवाय ऑपरेशन पराक्रम असू द्यात स्टार असू द्यात कारगिल असू द्यात प्रत्येक क्षेत्रातला त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा हा भारतीय सैन्याला या युद्धजन्य परिस्थितीत व्हावा अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे इच्छा आहे आणि जर बोलवणं बोलवणं आलं तर नक्कीच आम्ही जाण्यासाठी सज्ज आहोत तयार आहोत अशा प्रकारची राष्ट्रभावना घेऊन या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो समोर दोन हजार पदामधून रिटायर झालेलो आहे मी जस्ट आता एक एक फरवरीला दोन हजार पंचवीसच्या दिवशी रिटायर झालो आहे आता मी सध्या सिक्कीममधून रिटायर झालेलो आहे चोवीस वर्ष सेनामध्ये सर्विस करून तर अगर आम्हाला बोलवणे बोलवण्यात आलं तर आम्ही सध्या मी दोन हजार अठरामध्ये मार्च अठरामध्ये रिटायर झालेलो आहे आणि त्यावेळेस मी पलावाला सेक्टरमध्ये जम्मू काश्मीरमधूनच रिटायर झालेलो आहे आणि तेव्हापासून आता युद्धकालीनमध्ये जर कधी आमची गरज पडली तर आम्ही सज्ज आहोत आम्ही तयार आहोत आम्हाला कधीही बोलवलं तर आम्ही यासाठी बिलकुल तयार आहोत मी विशाल घेवंदे मी हौलदारपदाहून रिटायर झालेलो आहे आणि दोन चोवीस वर्ष मी माझी पूर्ण सेवा दिलेली दिलेली आहे मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि मला आजही आज जो वातावरण आहे यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या गोष्टीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे लोकनायक न्यूज